मित्रांनो, Mkallnews मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क म्हणजे दारूबंदी पोलीस भरतीचं हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. मित्रांनो, आता हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, तर या पेजवर येण्यासाठी व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, डायरेक्ट तुम्ही या पेजवर येणार आहे. तर मी मोबाईलवरती डाउनलोड करून दाखवत आहे मित्रांनो तुम्हाला. तर इकडं उमेदवार लॉगिंग अशा प्रकारचं पेज ओपन झाल्यानंतर तुमचा जो नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड कॅप्चा टाका. आणि नोंदणी क्रमांक तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबरवर आलेला नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड आहे. चला तर मी टाकून घेतलेला आहे मित्रांनो. तर टाकल्यानंतर कॅप्चा पण तुम्हाला टाकायचं आहे खाली. तर कॅप्चा टाकल्यानंतर थोडं स्क्रोल करा, लॉग इन म्हणून हा ऑप्शन येतो तुम्हाला. ओके, जस्ट तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर नवीन एक टॅब ओपन होतो, तुमचं संपूर्ण इन्फॉर्मेशन इकडं दाखवते मित्रांनो. तुमचं application detail, post selection, help desk. तर इथं आपल्याला पोस्ट सिलेक्शन या सेकंड नंबर ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मी बॉक्स केलेला आहे बघा, तुमचं सर्व इन्फॉर्मेशन असणार आहे इथं. तर पोस्ट सिलेक्शनला क्लिक करा. तर पोस्ट सिलेक्शनला क्लिक केल्यानंतर अजून एक पेज, नवीन पेज ओपन होतो मित्रांनो. तर नवीन पेज ओपन झालेलं आहे बघा. तर इकडं तुम्हाला ॲक्शनच्या खाली डोळ्याचं चिन्ह दिसतंय, तर ॲप्लिकेशन नंबर ते नाही आहे, तर इकडं ॲक्शनच्या खाली डोळ्याचं चिन्ह मी बॉक्स केलेलं आहे बघा, तर त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर अजून एक पेज ओपन होतो. पेज ओपन झाल्यानंतर इकडं तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल, पेमेंट स्लिप आणि थर्ड नंबर ऑप्शन आहे बघा, ॲडमिट कार्ड म्हणजेच हॉल तिकीट. ओके, तर याला तुम्हाला जस्ट क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तर इकडं तुम्हाला दाखवते ॲडमिट कार्ड. तर आठ तारखेपासून एक्झाम आहेत मित्रांनो, आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून आठ, दहा, तेरा, चौदा. तर इकडं खाली स्क्रोल केल्यानंतर ॲडमिट कार्ड डाउनलोडचा ऑप्शन दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही सहजपणे मोबाईलवरती डाउनलोड करू शकता. भरपूर उमेदवार म्हणत होते की मोबाईलवरती डाउनलोड होत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क, तर ॲडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर त्यावर तुमचं इन्फॉर्मेशन बरोबर आहे की नाही पहिला सर्वात अगोदर ते बघून घ्यायचं मित्रांनो. नाव बघून घ्या, डेट ऑफ बर्थ बघून घ्या आणि एक्झाम कधी आलेले आहे, टायमिंग काय आहे, तर कुठल्या जिल्ह्याला आलेलं आहे. तर इकडं तुम्हाला दिसत आहे बघा परीक्षेचा दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. तर परीक्षेचा वेळ पण त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं सेंटर बघा अमरावतीला आलेलं आहे. तर माझे चॅनलचे सबस्क्रायबर आहेत तर मनोज कुमार, तर यांनी आपल्याला हा पी डी एफ शेअर केलेला आहे आणि युजर I D password पण त्यांनी दिलेला आहे. तर त्यासाठी मी त्यांचा जो पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ते हाईड केलेलं आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे हॉल तिकीट आहे ना मित्रांनो, रंगीत छापलेला पाहिजे, ब्लॅक अँड व्हाईट असू नये, कलरमध्ये काढायचं आणि काही महत्त्वाचे सूचना पण त्यांनी दिलेलं आहे.
आता काही उमेदवारांचे मेसेज असे होते की आम्ही तीन जिल्हा निवडलेले होतं तर दुसराच जिल्हा आलेला आहे, एक दोन उमेदवारांचे मेसेज आलेले आहे. तर मनोजने जो जिल्हा निवडलेला आहे म्हणजे तीनपैकी एक जे निवडलेलं आहे तेच येणार आहे मित्रांनो. तुम्हाला ते पण मी दाखवतो. तर मनोजने कुठलं कुठलं जिल्हा निवडलेलं होतं तर तुम्ही बघू शकता. तर ॲप्लिकेशन डिटेलमध्ये तुम्हाला दिसेल गोंदिया, नागपूर, अमरावती. तर अशा प्रकारे तीन जिल्हा त्यांनी निवडलेलं होतं, तर त्याचा सेंटर आलेला आहे अमरावतीला. आणि मित्रांनो काही उमेदवारांच्या बाबतीत असं झालं पण असेल की बाबा तीन सेंटर त्यांनी निवडलेलं आहे पण दुसरंच जिल्हा आलेलं आहे, असं होऊ शकतं. तर जिल्हा सेंटरमध्ये तिथं अवेलेबल नसेल तर दुसऱ्या सेंटरला पण जाऊ शकतात मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर तुमचा परीक्षा डेट आणि तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये तुमचं एक्झाम आलं तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न उत्तर पण आपण आता अपलोड करणार आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला काय अडचण येत असेल तर हॉल तिकीट डाउनलोड होत नाही तर एरर येत आहे अशा प्रकारचं काय होत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे. मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो तुम्ही तर राज्य उत्पादन शुल्क विभागाची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो. तर सिद्धेश्वर आडबे सरांचं एक केवळ साधे बुक नाही मित्रांनो, एक स्मार्ट बुक आहे. विशेष म्हणजे काय मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार सध्या एक्झाम टी सी एस घेत आहे मित्रांनो, तर ऑनलाईन पॅटर्ननुसार घेण्यात येणाऱ्या सर्व परीक्षासाठी उपयुक्त ठरणारी पुस्तक आहे. आणि मित्रांनो महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचं संपूर्ण माहिती यामध्ये समावेश आहे. तसेच मित्रांनो तुम्ही हे पुस्तक खरेदी केल्यानंतर तुम्हाला मोफत भरपूर काही मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ कोर्स मिळणार आहे, टेस्ट सिरीज मिळणार आहे, शंभर टॉपिक वाईज व्हिडिओज मिळणार आहे, दोनशे टॉपिक वाईज टेस्ट सिरीज असणार आहे रँकसह, तसेच शंभर सराव टेस्ट पण मिळणार आहे मित्रांनो. तर सिद्धेश्वर आडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही जर दारूबंदी पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो, आणि महत्त्वाचं पुस्तक आहे.